घातला जातोय शेतकऱ्यांच्या जीवावर असा देखील आरोप त्यांनी केलाय. बघूया त्या संदर्भातली काही कारवाई होताना दिसते का. पण यानंतर आपण बघणार आहोत की कशा रीतीनं राज्य सरकारची आर्थिक कोंडी झाली आणि पगाराची वजाबाकी करताना कशा रीतीनं आव्हान समोर ठाकलंय. आणि त्यातली सुरुवातीची बातमी आपण बघणार आहोत मनमाडहून आलेली. आपल्याला माहिती आहे सगळ्याच कर्मचाऱ्यांच्या पगारांचे सध्या वजाबाकीचा प्रश्न उभा ठाकलाय, पण st mahamandal कामगारांचे पगार तीन महिन्यांपासून झालेले नाहीत आणि त्यामुळे या कामगारांना आता अक्षरशः उपासमारीची वेळ आली आहे. याच कामगारांच्या व्यथा जाणून घेतल्यात आमचे प्रतिनिधी बब्बू शेख यांनी.
माझ्यासोबत आहे एस टीचे कंडक्टर, त्यांच्याकडून विचारून घेऊया का त्यांना काय काय त्रास सहन करावा लागत आहे, काय होतंय.
अहो साहेब, आता तीन महिने झाले, पावणे तीन महिने झाले पगार नाही आहे. हां, तर तीन महिन्यापासून आहे ना असंच परेशानी चालू आहे. एक तर कोणी उधार बी देत नाही. रूम मालकाचे तीन आता त्या मी बा आम्ही बाहेरून आलेलो आहे. हां, तर तर रूम भाड्याचा पैसे मागतो आहे तो, तर तो पैसे द्यायलासुद्धा पगार होत नाही टायमावरती. झाले आता अडीच पावणे तीन महिने होत आले आता, आणखीन पगार झालेला नाही. पहिला बी झाला होता तो असाच झाला, पंच्याहत्तर टक्के पा पन्नास टक्के, त्याच्यात काही होत नाही. आमचा उदरनिर्वाह होत नाही त्याच्यामध्ये.
माझ्यासोबत एस टीचे ड्रायव्हर पण आहेत, त्यांना विचारू का त्यांच्यावर काय काय प्रसंग येतोय.
आमच्या संग एवढी अशी उपासमारी वेळ आली की तीन पावणे तीन महिने झाले, अजून पगाराचा काही पत्ता नाही, बैठका चालू आहे, काही अजून काही होत नाही आहे. आम्ही एवढंच म्हणतो की आम्हाला पगार टाईमवर देणे. आता का आजपासून पूर्ण व्यवस्थित गाड्या रेग्युलर चालू होणार आहे, तर आमचं बी रेग्युलर पगार चालू करा ही विनंती करतो बस.
Babbu Shaikh, news eighteen Lokmat, Manmad.
आपण बघितली मनमाडवरच्या या कर्मचाऱ्यांची प्रतिक्रिया आणि त्यांच्या आता भावना काय आहेत, कसा कशा पद्धतीनं त्यांना उदरनिर्वाह करावा लागतोय. पण अशीच एका बातमी आपण बघतोय, गेल्या तीन महिन्यांपासून अशाच रीतीनं वेतन मिळालेलं नसल्यामुळे संसाराचा गाडा ओढण्याकरता या सगळ्याच कर्मचाऱ्यांना आता शेतीची कामं, भाजीपाला विक्री आणि चहाच्या दुकानावर काम करत लागतंय. भुसावळमधली ही दृश्य आता आपण बघतोय. कुठल्याही सुविधा सरकार देत नसताना जीव धोक्यात घालून काम करणाऱ्यांना सरकारनं वाऱ्यावर सोडल्याचं या कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. परिवहन मंत्री अनिल परब आता थेट आपल्या सोबत आहेत. अनिल परब, आपण राज्यभरातल्या समस्या जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. या सगळ्या समस्या निश्चितच तुमच्यापर्यंत पोहोचल्या असतील. कधीपर्यंत त्यांना हे थकीत वेतन दिलं जाईल?
निश्चितच कर्मचाऱ्यांचा वेतन हा माझ्यासाठी अतिशय प्राधान्याचा विषय आहे, कारण गेले अडीच महिने त्यांचा पगार झालेला नाही. मागच्या वेळेला देखील मी शासनाकडनं साडेपाचशे कोटी रुपये पगाराचे घेतले आणि त्यावेळेला त्यांचा पगार केला. आजही मी उप-, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांना विनंती केलेली आहे की शासनाने पगाराच्या बाबतीत आम्हाला मदत करावी आणि या कामगारांचे पगार करावे. तर त्या संदर्भात माझं काम चालू आहे की त्यांना पगार लवकरात लवकर देण्याचा माझा प्रयत्न आहे. त्याचबरोबर बँकेकडनं कर्जही मी घेण्याचा प्रयत्न करतोय पगारासाठी आणि मला असं वाटतं की पुढच्या आठवड्यात याच्यामध्ये नक्कीच तोडगा निघेल आणि कामगारांच्या पगाराचा प्रश्न पुढच्या आठवड्यात सुटायला पाहिजे, याच्यासाठी माझे जोरदार प्रयत्न चालू आहेत.
तुम्ही म्हणताय प्रयत्न सुरू आहेत, पण आम्ही राज्यभरातल्या एसटी कर्मचाऱ्यांच्या समस्या बघतोय, त्यांना काही इतर व्यवसाय करून उदरनिर्वाह करावा लागतोय, त्यांना आपण काही ठोस आश्वासन देऊ शकत नाही का? कारण गेल्या तीन महिन्यांपासून त्यांनी कसा उदरनिर्वाह केला असेल याचा विचार करायला हवा.
प्रश्न असा आहे की एस टी मध्ये आता प्रचंड नुकसान, ऐका, प्रश्न असा आहे की एस टी प्रचंड नुकसानीत आहे. गेले पाच सहा महिने एस टी बंद होती आणि फक्त अत्यावश्यक सेवेसाठी ती सुद्धा मोफत चालत होती काही ठिकाणी, तर त्यामुळे एस टीचं नुकसान देखील प्रचंड झालेलं आहे. परंतु कर्मचाऱ्यांचा पगार हा माझ्यासाठी आता प्राधान्याने विषय आहे, कारण कर्मचाऱ्यांना पगार दिला तरच एस टी पुढे चालणार आहे याची मला पूर्ण जाणीव आहे आणि म्हणून जे पैसे पगाराला द्यायचे असा निर्णय मी घेतलाय आणि म्हणून मी राज्य शासनाकडे देखील पगाराची मदत मागितलेली आहे. सोमवारी याच्या बाबतीमध्ये बैठक होऊन याच्यावरती निर्णय होईल असं मला वाटतंय. मी बँकेकडे कर्ज देखील मागितलेलं आहे की पगार देण्यासाठी तरी कर्ज द्या, त्याच्यासाठी राज्य शासन हमी देईल, अशा प्रकारची देखील मी फाईल पाठवलेली आहे. या बाबतीत मला असं वाटतं की पुढच्या आठवड्यामध्ये याच्यात नक्कीच काहीतरी पॉझिटिव्ह निर्णय निघेल.
निश्चितच. धन्यवाद अनिल परब. आपण जसं म्हणतायत, अनिल परब यांनी म्हटलंय की पुढच्या आठवड्यात एक बैठक होणार आहे आणि एकीकडे बँकेकडून कर्ज काढायचं का राज्य सरकारकडे, निश्चितच एक महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण सरकार सरकारी कर्मचारी एकीकडे या सरकारने या कर्मचाऱ्यांकडे दुर्लक्ष केलंय का असा प्रश्न यामुळे उपस्थित होतोय आणि पुढच्या आठवड्यात कदाचित जी बैठक होईल त्याच्यात तोडगा निघेल असा विश्वास आता परिवहन मंत्र्यांना वाटतोय. बघूयात काय होतंय पुढच्या आठवड्यात. इतरही बातम्यांचं पुन्हा भेटूयात पण एका ब्रेक नंतर. पहा फक्त News eighteen Lokmat.